Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
गाव कुठलं?
गोकुळ.
गोकुळ. नाव काय?
वसंत कोमट कमाने.
बरं, काय वातावरण काय म्हणतंय? निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
काय लागली माहिती.
वातावरण काय म्हणतंय?
काय अजून तरी चाललंय, आता बघू आता काय.
उभं कोण कोण आहे माहिती आहे का?
आहे ती माहिती केली माहिती.
बरं, काय कोणी विकास केला काय तुम्ही काय सांगू शकता?
काय विकास करायचे तर आम्हाला बघू आता ते काय म्हणते ते काय नाही आम्हाला माहिती आहे.
म्हणजे तुम्ही कुठं मतदान करणार सांगू नका, पण काम कोणाचं चांगलं आहे?
बघ ते पुढचं बघू आपण काय असेल.
आजी, गाव कुठलं?
हा नढवळ.
नढवळ. बर, काय म्हणता, प- सरकारनं काय योजना केल्यात का तुमच्यासाठी?
कशी?
काय लाडकी बहीण किंवा काय?
आम्ही नाही दिलं.
नाही होय. तुम्हाला कुठला फायदा झाला नाही होय? बर, मग आता मतदान कसं करणार तुम्ही?
कसं आता गावात यायच्या.
बोला मावशी, गाव कुठलं? पळशी. पळशी. ते प- मग काय वातावरण काय वाटतंय तुम्हाला?
आमदारांचे.
बायकांच्या बायकांचं काम वगैरे व्यवस्थित आहे सगळं?
परिस्थिती आहे वंचित आघाडीची. हा,
त्यांचा तरी प्रचार तुम्ही चालला नाही व्यवस्थित?
हो, चालेल.
म्हणजे तुमचं ध्येय काय आहे की तालुक्याला कसा आमदार असावा, म्हणजे कुठल्या पद्धतीचं त्याचं काम असावं?
आता कसं झालंय, तालुक्याला जरा वेगळा वेगळा उमेदवाराची चेहऱ्याची गरज आहे. सगळ्यांनी म्हणजे अं, सगळेजण म्हणजे हा याच चेहऱ्याकडे बघत राहिले, जरा वेगळा चेहरा असावा म्हणून.
माझं नाव शशिकांत बळवंत पाटोळे.
अं, काय वाटतंय, परिस्थिती काय आहे?
सध्याची परिस्थिती जर बघितली तर <clears throat> फक्त विकास कामाच्या ह्याच्यावर जयकुमार गोरेभाऊ हे शंभर टक्के निवडून येणार आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. माझे सर्व युवक असतील, ज्येष्ठ असतील, त्या सर्व महिला भगिनी असतील, यांना माझी एक या माध्यमाच्या हेतून एक माझी विनंती राहील की खरोखर तुम्ही बाकीच्या काही गोष्टी विसरून फक्त आपल्या विकास कामाला मत द्या. आपल्या वडूसारख्या गावामध्ये कोट्यावधीचा रुपयाचा निधी दिलेला आहे भाऊने. चोवीस बाय सातची योजना सुरू ठेवलेली आहे. थोड्याच दिवसात हे सर्व कामे पूर्ण होणार आहेत आणि हे सर्व कधी होणार आहे तर आपण जयाभाऊंच्या हातात ज्यावेळेला सत्ता देऊ त्यावेळेला <clears throat> महाराष्ट्राच्या विधानभवनातून निधी खेचून आणण्याची धमक फक्त जयकुमार गोरे भाऊंच्यात आहे. मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे ना, त्यांना आपणाला हात जोडून विनंती करीत आहे की आपण सर्वांनी जयाभाऊच्या पाठीशी उभं राहावं, एवढीच मी विनंती करतो.
गणेशवाडी गावामध्ये आजपर्यंत गेल्या चाळीस वर्षात कुठल्याही पक्षानं दहा रुपयाचं काम दिलं नाही. आमदार जयकुमार गोरेभाऊंचं दोनशे मी मी सरपंच झाल्यापासून दोन कोटीचं काम गणेशवाडी गावामध्ये आता गावातलं सगळं अंतर्गत रस्ते डांबरीकरणाचं मंजुरी आहे. पिण्याचे पाणी वीस वर्षात पिपवाडीला कधीच फिल्टर पाणी नव्हतं, त्या पिपवाडीमध्ये फिल्टर बसवलेलं आहे. अं, करमरवाडीमध्ये फिल्टर बसवलेलं आहे, गणेशवाडीमध्ये फिल्टर बसवलेलं आहे. आणि जलजीवनचं काम एक कोटी एकोणसत्तर हजार चारशे चव्वेचाळीस रुपयाचं काम आहे, ती सुद्धा आमदार जयकुमार गोरेंनी अं, मंजूर करून विहीर पाडून सगळं झालं आहे. फक्त आता घर टू घर नळ द्यायचंच राहिलेलं आहे. अतिशय अं, म्हणजे भूतो ना भविष्य असा आमदार आमच्या तालुक्याला मिळाला. इथून पुढं आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. आणि खरंच हे जे बाकीचे आहे ते बांगरभुंगे आहेत, यांचं नुसतं गाव गावात इलेक्शन लागलं की पार्ट्या दारू पाजायची, राजकारण करायचं. माझा स्वतःचा मी आमदार जयकुमार गोरेंनी पाणी आणल्यापासून माझा आधी मी आमचा खानदानी ऊस आहे, माझा दोनशे अडीचशे तीनशे टन ऊस जात होता. एका एकाच्या गणेशवाडी गावात तुळशीला ऊस दुसऱ्या यातनं मोडून आणत होती अक्षरशः. त्या गरीबातल्या गरीबाचा शंभर टन ऊस जातो. आणि खरंच जयकुमार गोरे आमदार आल्यापासून माझा वैयक्तिक पाचशे टन ऊस, पाचशे टनाचा अजून रेकॉर्ड झाला नाही, पण ज्या दिवशी रेकॉर्ड होईल त्या दिवशी आमदार गोऱ्यांना मी स्वतः गणेशवाडीत त्यांचा कार्यक्रम लावणार आहे की शेती, आम्ही शेतकरी आहे आणि शेतीत काय असते आणि शेती करतो आपण, म्हणजे खरंच पाणी म्हणजे काय हे आमदारांना ह्या तालुक्याला गणेशवाडी गावला शंभर टक्के गणेशवाडी गाव अ, वलिताखाली आहे.
वडूज नगर पंचायत झाली की नाही तेव्हापासून या दोन अडीच वर्षामध्ये जयकुमार गोरेंनी ज्या वेळेला अं, आम्ही सत्तेत आलो त्या वेळेपासून सांगतो, विरोधकांकडे एक वर्ष झालं ही वडूज नगर पंचायत होती, परंतु विका एकही रुपयाचं काम झालं नाही. जेवढा अं, जिल्हा नियोजन डी पी डी सीमधून जेवढा निधी येतो तीस चाळीस लाख रुपयाचा निधी आला असेल तेवढाच निधी यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये आणला होता. परंतु जसेच आमच्याकडे नगराध्यक्ष मॅडम आल्या त्या ह्या दोन वर्षामध्ये आम्ही कमीत कमी नाही म्हणलं तरी आता पावणे दोन वर्ष झाले आम्हाला आम्ही सत्तेत आहे, परंतु माझ्या वार्डात कमीत कमी दोन कोटी चाळीस लाख रुपयाचं काही कामं झालेत, काही मंजूर आहेत. अशा पद्धतीने एकेकाच्या वार्डामध्ये, एकेका नगरसेवकाच्या वार्डामध्ये एवढा मोठा निधी आणण्याचं काम जयकुमार गोरे यांनी केलेलं आहे. चोवीस बाय सात ही योजना किती गरजेची होती. जो पाणी ज्या माता भगिनी ज्या पाणी वीस वीस दिवस पाणी येत नाही आणि पाणी नदी काठावरून घेऊन यायला लागतं, त्यांना तर त्रास माहीत आहे. परंतु जयकुमार गोरेंनी तळमा तळागाळापर्यंत जाऊन पाण्याची योजना पूर्णपणे अभ्यास करून ती राबवली आणि खऱ्या अर्थानं या वडूज शहराचा आत्ता बऱ्यापैकी आता तीन दिवसाला आमच्याकडं वडूज शहरात पाणी येतं आहे आणि जी चोवीस बाय सात योजनेचं काम चालू आहे, परंतु ती काम चालू असताना रस्ते उकरणार, रस्ते खराब होणार, पण परंतु विरोधकांना फार काळजी आहे. असं दिसून येतं की मुद्दाम काहीतरी चुकीचं सांगायचं, चुकीचं भासवून द्यायचं, लोकांच्यात गैरसमज करायचा, अशा प्रवृत्ती फार झालेल्या आहेत. आणि नुसता दोष द्यायचा, जयकुमार गोरेंना कशा शिव्या देता येतील, कसं वाईट बोलता येतील, एवढंच बोलायचं. आपण कर्तृत्व आहे का? आपल्या नेत्यानं काय केलं, समोर येऊन हिंमत करावी, धाडस करावं आणि सांगावं की वडूजसारख्या शहरात आम्ही किती निधी आणला, लावावा बोर्ड आणि हिंमत असली तर दाखवावा. आम्ही वेळ प्रसंगी त्यांचा सत्कार सुद्धा करायला आम्ही तयार आहोत. कारण जर करणं नाही आणि नुसतंच बोलणं ह्याच्यात काय सुद्धा अर्थ राहत नाही. जनता ही सगळं ओळखून आहे, त्यामुळं ह्या लाटेला कोणीही अडवू शकत नाही. जनतेनं ही निवडणूक हातात घेतलेली आहे. सामान्य लोकांना वाटतं की जयकुमार गोरेसारखाच नेता असावा, नुसतं धडपडीचा नाही तर निधी खेचून आणणारा, आपल्यासारख्याला गोरगरिबांना न्याय मिळवून देणारा हा असा कार्यकर्ता आहे, तर तो आपल्यापाशी असाच नेता आपल्याला लाभावा आणि त्याने मंत्रीपद घ्यावं आणि त्या दिवसाची फक्त आम्ही वाट बघत आहोत. आता निवडणुकीचा निकाल लागल्या जमा आहे. जयकुमार गोरे आमदार तर झाले तर जमा आहे, फक्त लीड मोजायचं काम फक्त चालू आहे.
विद्यमान आमदारांनी वडूज नगरपंचायतसाठी, वडूज शहरासाठी जवळपास एकशे पंचेचाळीस कोटीचा निधी उपलब्ध केलेला आहे. त्यात शेहेचाळीस कोटीची अमृत टू पाणी योजना आहे, बावन्न कोटीची भुयारी गटर योजना आहे, पाच कोटी नगरपंचायत इमारतीसाठी मंजूर केलेले आहेत. आणि प्रत्येक प्रभागात सतरा प्रभाग आहेत, प्रत्येक प्रभागात दोन अडीच तीन कोटी चार कोटीची अशी विकास कामं, पायाभूत सुविधेची विकास कामं झालेली आहेत. वडूज आता सुध सुधारतंय आमदारांच्या माध्यमातून आतापर्यंत एवढा प्र मोठ्या प्रमाणात निधी मिळाला आहे. याआधी कधीच एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी मिळालेला नव्हता. गार्गे साहेब सहा वर्ष विधान परिषद सदस्य होते, जयकुमार गोरे पंधरा वर्ष सदस्य आहेत. जवळपास निम्मा कालावधी ते ते पण आमदार होते आणि सत्तेतले आमदार होते. तर त्यांनी केलेला विकास दाखवावा लोकांनी आणि मतं मागावी. जयकुमार गोरेंनी केलेला विकास दाखवत आहेत आणि मतं मागतायत. त्यांनी पाणी योजनेत मोठ्या प्रमाणात काम केलंय. भारतात पाच एम I D C आहेत, त्यातली एक एम I D C आपल्या म्हसवडमध्ये होते, green five star M I D C होते. जवळपास एक दोन वर्षात त्याचं बऱ्यापैकी काम चालू होईल आणि इथल्या लोकांना, तरुणांना रोजगार उपलब्ध होईल. तर नेता कसा असावा, तर असा जयकुमार गोरेंसारखा खमक्या आमदार नेता असावा आणि तो आम्हाला लाभलेला आहे. त्यांच्या माध्यमातून आम्ही वडूज शहरात विकासाचं काम करत आहोत.
परिस्थिती अतिशय चांगली आहे. या तालुक्याला जरी निसर्गानं अं, अन्याय केला, परंतु परमेश्वरानं एक वरदान दिलं. या तालुक्यात जयकुमार गोरेसारखा आमदार जन्माला आला, ह्या यामुळं आम्हाला या खटाव मानला आमदाराचा अभिमान आहे आणि आमदाराला साजेसं असं काम त्यांनी पंधरा वर्षामध्ये केलेलं आहे. त्यांची जी स्वप्न होती आमदारांची, जी जी स्वप्न त्यांनी प्रत्येक निवडणुकीला अं, जो जो संकल्प केला तो त्यांनी पूर्ण केलेला आहे. त्यामुळं आमदाराच्याबद्दल आम्हाला प्रेम आहे आणि आमदारांना पुन्हा आम्ही चौद्यादा निवडून आणायचा अं, शंभर टक्के प्रयत्न करायला येणार आहेत निवडून ते. सुरुवातीला त्यांनी या तालुक्यामध्ये ऊसाची शेती बघायची होती, कारखाने कारखान्यांचं धुराड पेटलेलं बघायचं होतं, प्रत्येकाच्या शेतात पाणी वाहताना बघायचं होतं. ही सगळी संकल्पना त्यांनी पूर्ण आजपर्यंत केलेली आहे. त्यामुळे अतिशय सक्षम आमदार अं, आहेत आणि ते निवडून शंभर टक्के येतील.
नाही, आता विद्यमान आमदार म्हणलं तर तुम्ही अं, फक्त विकास आहे. विकास म्हणजे अं, आमच्या गा- आंबोडे गावामध्ये कोट्यावधी जी कामं दिलेली आहेत आणि अं, समोरचे उमेदवार जे आहेत प्रभाकरजी गाडगे, ते सहा वर्ष विधान परिषदेचे सदस्य होते, परंतु त्यांनी आमचं आंबवडे गाव हे दत्तक घेतलं होतं. आंबवडे गाव दत्तक घेऊन सुद्धा त्यांनी फक्त पाच लाखाचा निधी आमच्यासाठी टाकलेला आहे. अदरवाईज त्यांचं काही सुद्धा काम नाही. आणि अं, तशी परिस्थिती बघायला गेलं तर विद्यमान आमदारांनी आमच्या गावामध्ये पाहिजे त्यावेळी पाणी सोडलेलं आहे आणि पाहिजे त्यावेळी या गावाला मदत केलेली आहे. डीपीचा प्रश्न असतील किंवा लाईटचा विषय असेल, मध्यंतरी कोरोना काळामध्ये अडीच वर्ष महाविकास आघाडीत सरकार होतं, त्यावेळी शेतकऱ्यांना खूप त्रास झाला. महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यांनी आम्हाला शेतकऱ्यांना लाखानं बिलं दिली. मी स्वतः एक लाख रुपये बिल भरलेलं आहे. परंतु या सरकारचं काम आणि विद्यमान आमदारांचं काम ही अतिशय चांगलं काम आहे आणि जोमाचं काम आहे. हे आमदार अ, पुन्हा नुसते आमदार म्हणणार तर मंत्री म्हणून आमच्या म्हणजे मतदारसंघात आले पाहिजेत आणि मंत्री झाल्यानंतर आम्ही जेवढी कामं मागेल तेवढी आमची कामं मंजूर होणार आहे ते आणि लागेल ते आम्हाला काम मिळणार आहे, हे आम्हाला आशा आहे. म्हणजे आशा म्हणण्यापेक्षा एक अनुभव आहे त्या माणसाचा. अतिशय चांगलं काम, प्रोटोकॉलनं काम असतं त्या माणसाचं. कोण पण अगदी विरोधातला जरी माणूस त्या माणसाकडे गेला तरी त्या विरोधातल्या माणसाची कामं थांबत नाहीत. विरोधातल्या माणसाने सुद्धा जयभाऊनी कामं केलेली आहेत. एवढे प्रचंड ताकदीचा हा माणूस आहे आणि असा माणूस ह्या मानखटावच्या मातीला मिळणं म्हणजे मानखटावच्या मातीचं भाग्य आहे.
सध्या विधानसभेचं वार चालू आहे, तर अं, तुम्हाला कोण वाटतंय की अं, आपल्या मानखटावचा आमदार व्हावं?
मानखटावचा आमदार तर आत्ता बदल तर गरजेच आहे, पण पंधरा वर्ष त्यांनी काढलेले आहेत, पण अं, बाकीचे बी काय प्रॉब्लेम आहेत आणि इकडून आमदार साहेबांनी रोजगार निर्मितीसाठी कारखाने वगैरे त्यांचे बरेच तसे काम आहेत, त्यांची पण काम आहेत, तसं पण नाही, पण थोडंसं बदल पण गरजेचं आहे.
का का बदल पाहिजे तुम्हाला?
नाही, थोडंसं कसं आहे, भाजपचं थोडंसं तिकडे गेलं की पाण्यासाठी त्यांचं, आम्ही मध्यंतरी त्यांना प्यायच्या पाण्यासाठी बरेच रिक्वेस्ट केली, हे केली, पण त्यांनी ते केलं नाही. त्यांचा जास्त तो कल तिकडे माण तालुक्याकडेच आहे, आमच्या खटाव तालुक्याकडे त्यांचा जरा कल कमीच आहे. त्यासाठी आम्हाला थोडासा बदल हवा.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.